नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, 2-3 दिवसापूर्वी माझी मैत्रीण अर्चना माझ्या घरी आली होती. तिच्यासोबत तिचा मुलगा चिन्मय, दोघंही आले होते. अरे वा, आज चिन्मय कसा काय आला? अहो काकू, रिझल्ट लागला ना माझा, पेढे द्यायला आलो तुम्हाला, असं म्हणून त्याने मला पेढ्याचा बॉक्स हातात दिला आणि नमस्कार केला बापू. वा वा, मी त्याला शाबासकी दिली बरं का. चला, छान मार्क पडले, आता कुठे ॲडमिशन घेणार? छान काही नाही काकू, 60% मार्क पडले. अरे 60% म्हणजे काय झालं, फर्स्ट क्लास आलास ना तू? बघा ना काकू, मी मुद्दाम त्याला तुमच्याकडे घेऊन आले, अर्चना म्हणाली. तो थोडासा नाराज झाला होता, पण त्याला त्याच्या बाबांनी आणि मी समजावून सांगितलं की जे तुझे मार्क मिळाले ते छान आहेत, आता तुला कुठे वाटते तिथे तुझ्या मनाने आपण ॲडमिशन घेऊया. वा अर्चना, तुझे विचार मला अगदी पटले बरं का. हो अहो, त्याचे बाबा कामावर जायचे, आजी आजोबा घरात आहेत, बाहेरचं आणणं नेणं सगळं तो करायचा चिन्मय, कॉलेज सांभाळून घरातलंही बघायचा. त्या मानाने त्यांनी चांगलेच मार्क मिळवलेत नाही का. आम्हाला काही ते इंजिनियर आणि डॉक्टर वगैरे काही करायचं नाही आहे, त्याला त्याला जे हवं आहे ते त्याला करू देत असं आम्ही त्याला सांगितलेलं आहे आणि त्याच्या मनाने तो कोर्स निवडणार आहे. वा छान अर्चना, तुझे विचार पटले बरं का मला. हल्ली खूप नवीन नवीन कोर्सेस निघालेले आहेत, कुठेही त्याला ॲडमिशन मिळेल. हो ना काकू? मी सुद्धा त्या चिन्मयला शाबासकी दिली आणि दोघांना कॉफी केली आणि दोघंजण माझा निरोप घेऊन परत गेले. 2-3 दिवसापूर्वी आम्ही माहूरला गेलो होतो. तर सकाळी 9-9:30 वाजता आम्ही पोहोचलो तिथे आणि वर बेंचवर मी बसले होते आणि बाकीचे आत आता पूजेला गेले, तर माझ्या सुनबाई मुलगा आतमध्ये गेले आणि आम्ही पूजे बाहेर बसलो बेंचवर. माझ्या शेजारी एक मुलगा येऊन बसला, आदित्य हुंडेकर त्याचं नाव बरं का. गंधबिंद लावलेलं होतं कपाळाला. अरे म्हटलं, दर्शन झालं की काय? हो, पहाटे 7लाच मी अभिषेक केला म्हणे देवीला. अरे वा, इतक्या लवकर? हो आहो काकू, आम्ही कालच आलो इथे. कुठून आलात? पुण्यावरून आलो म्हणे. बरं बरं. मी, माझी आजी आजोबा, मामा मामी आम्ही सगळे आलेलो आहोत. मी आणि आजी आजोबा आम्ही पहाटेच <clears throat> गड चढलो आणि आजी आजोबांना घेऊन मी आत गेलो आणि 7 वाजता आम्ही तिथे होतो बरं का गाभाऱ्यात. आणि गुरूंनी अभिषेक माझ्या हातून मी देवीला अभिषेक केला. गुरु सकाळीच होते तिथे आणि मी अभिषेक केला म्हणे. आणि दर्शनही झालं आमचं छान. आम्ही आत्ता बाहेर आलो. आता मामा मामी मात्र रांगेत उभे आहेत, ते आता आत जातील, दर्शन घेऊन येतील, मग आम्ही गुरुच्या घरी प्रसाद घ्यायला जाणार. अरे वा छान, इतक्या लवकर तू अभिषेक केला, इतक्या लवकर उठून गेलास. हो काकू. कसं काय, काय करतो तू सध्या? अहो माझं नुकतंच 12वी झालं आहे. बरं बरं, छान. काय करणार मग आता? मला हे बघा काकू, 50% मार्क मिळालेत मला, तर मी ॲडमिशन घेतलं आहे गरवारे कॉलेजला. वा, ॲडमिशन घेऊन मगच इथे आलो म्हणे देवीला अभिषेक करायला. वा वा. मी आता BAच करणार आहे, तर मला इंग्लिश विषयात BA करायचं आहे. छान. आणि बाकी समाजकार्याची मला आवड आहे, त्यामुळे ते समाजकार्य पण मी करणार आहे बरं का. <laughs> इतक्या लहानपणी, इतक्या लहान वयात तू समाजकार्य करणार? हो, अहो आजकाल किती मुलं समाजकार्यात असतात. आणि मी की नाही जमलं तर फिजिओथेरपिस्टची परीक्षा देणार आहे बरं का. फिजिओथेरपिस्टला काही नीट वगैरे काही लागत नाही. तिकडे नंबर लागला तर मग तर माझं समाजकार्य पक्कं ठरलेलं. वा वा, छान. मी त्याला शाबासकी दिली आणि हसतमुखाने तो मलाही त्यांनी तो देवीचा प्रसाद दिला आणि तो निघून गेला. मैत्रिणींनो, हे 10वी 12वीचे रिझल्ट लागले की पेपर उघडला की आपल्याला कितीतरी उदाहरणं दिसतात. याला कमी मार्क पडले, याला जास्त मार्क पडले, याने आत्महत्या केली, काय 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 काय. तर मुलं मनाने अशी कमकुवत का होतात? आईवडिलांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे, हो की नाही? आणि त्यांना सपोर्ट केला, त्यांना प्रोत्साहन दिलं तर मुलं पुढे यशस्वी होतील, नाही का? बुद्धिमत्ता ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. कोणी खूप बुद्धिमान असतात, कोणी मध्यम असतात. पण मध्यम मुलांनीसुद्धा ताटमानेनं त्यांनी जगता आलं पाहिजे त्यांना आणि स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे, हो की नाही? तर त्यासाठी त्यांना पुढे नेण्यासाठी आईवडिलांनी मला तरी वाटते प्रथम प्रयत्न केला पाहिजे. परवा नरसिंह जयंतीच्या वेळेस माझ्या सुनेची बहीण भेटली मला एक बरं का, चुलत बहीण. तर ती पुण्याला शिकत होती. तर अगदी छोटीशी आहे ती, उंचीला कमी आहे आणि रोड आहे छोटी. मी तर म्हटलं तुझी मूर्ती महान, मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे. <laughs> मी तर तिला म्हटलं. नाही हो काकू, असं काही नाही. तर ती 2-3 वर्षापासून पुण्याला राहते बरं का. तर तिने गरवारेला ॲडमिशन घेतलं आहे आणि मराठी विषयात ती BA करत आहे. तर ती म्हणाली, काकू मी तिथे राहते पण मी सुट्टीला काय करते, सगळीकडे फिरत असते म्हणे. म्हटलं कसं काय गं? अहो आता पुण्याला राहायला आपल्याला मिळालं तर सगळं पुणं आपल्याला खडा ना खडा माहीत पाहिजे ना. वा वा, मला तिचे विचारही पटले. म्हणाली आतापर्यंत माझे 6 किल्ले झाले आहेत आणि 10 ते 12 देवळाचे रस्ते मला पाठ झाले आहेत, मंदिरं बरं का. अगं म्हटलं तू कशी फिरतेस? एखाद्या मैत्रिणी घेऊन फिरतेस की काय, काय रिक्षा करून फिरतेस का? छे छे म्हणली, मी आईच्या मागे लागून इथे स्कूटी आणली आहे माझी आणि मी त्या स्कूटीवर एकटी बिंदास फिरत असते म्हणली. मी रविवारी त्या मुलींबरोबर कधी ते हॉटेलिंगला किंवा एन्जॉय करायला जात नाही. मी आपली एक शनिवारी ठरवते आपल्याला कुठे जायचं आहे उद्या आणि मग तो दिवस मी तिकडे घालवते. तर असे माझे 6 किल्ले झाले आहेत तुम्हाला सांगते आणि जवळजवळ 12-13 मंदिराचे रस्ते मला अगदी तोंडपाठ झालेले आहेत. वा छान. कसं काय तुम्ही मला ठरवलंस? अहो पुण्याला राहायला मिळालं, 3 वर्ष आता मी राहिले, मग आपल्याला पुण्याची माहिती व्हावी, सगळी तिथली संस्कृती माहीत व्हावी आणि वेळ कुठे मिळतो आहे आपल्याला? BA करते त्यामुळे कसं अभ्यास मी रात्री करते, मला काही ते प्रॅक्टिकल वगैरे कशाचं काही बर्डन नाही आहे, त्यामुळे मी हे आणि ते दोन्ही करू शकते. वा वा, मी तिला शाबासकी दिली. आता पुढे काय करणार आहेस? हे बघा, माझं ग्रॅज्युएशन झालं की मी MPSC UPSCच्या परीक्षा देणार आहे. तर पुढे 1-2 वर्ष मी इथेच नांदेडला ॲडमिशन घेणार आहे म्हणाली B.Ed.ला, पण इथे क्लासेस करणार आहे. तर कसं काय गं? हो असं होऊ शकतं म्हणे. नांदेडला जाऊन परीक्षा द्यायची, अभ्यास करायचा आणि इथे UPSCचे क्लासेस करायचे. वा, शाबासकी दिली मी तिला. तर मैत्रिणींनो, वेळेचा सदुपयोग करून असा वेळ सत्कारणी लावणाऱ्या मुली पाहिल्या की मला त्यांचं खूपच कौतुक वाटतं. हल्ली किती अनेक कोर्सेस झालेले आहेत. आजच मी पेपरमध्ये वाचलं की जसं मेडिकलचा कोर्स आहे म्हणजे फिजिओथेरपिस्टचा, तसाच हल्लीच्या मुलांना <clears throat> म्हणजे पेशंटना आरोग्यसेवा द्यावी <clears throat> असं त्यांना खूप वाटतं, हो की नाही? तर आजकाल असे कोर्स निघाले आहेत की पेशंटची मनं सांभाळण्यासाठी आपण त्यांचं मानसिक <clears throat> त्यांना तयार केलं पाहिजे, असा कुठला तरी कोर्स निघाला आहे. मला त्याचं नाव काही सांगता येत नाही, पण त्या कोर्सला ॲडमिशन सुरू आहेत. अजून लोकांना माहीत नसल्यामुळे तिथे लवकर ॲडमिशन मिळू शकते. मैत्रिणींनो, असे नवीन नवीन वेगवेगळे कोर्सेस निघालेले आहेत, आपल्याला तर काही माहीत नाही. हल्ली तर यूट्यूबमुळे आणि या मोबाईलमुळे सगळं जग जवळ आलेलं आहे. त्याचा आपण जेवढा चांगला उपयोग करून घेऊ तेवढा चांगला होईल, नाही का? आणि त्याचा उपयोग करून घेतला तरच मुलं <clears throat> पुढे जातील, सक्षम होतील, हो की नाही? आणि चांगल्या ज्या गोष्टी आहेत मोबाईलवर किंवा यूट्यूबवर त्या आपण आत्मसात कराव्या आणि त्याचा उपयोग करून घ्यावा असं मला वाटतं. मैत्रिणींनो, हे 10वी 12वीचे रिझल्ट लागल्यावर कुठे काही कुठे काही बातम्या ऐकायला येतात, पण या अर्चनाचे, नंतर त्या आदित्य हुंडेकरचे हे विचार ऐकले मी आणि मला खूप छान वाटलं. तर आपणही मुलांना आपल्या प्रोत्साहन द्यावं आणि शिक्षणासाठी त्यांना पुढे जाण्यासाठी नवीन नवीन जे कोर्सेस आहेत त्याची माहिती करून द्यावी. हल्ली मुलंही खूप हुशार झाली आहेत, त्यांना हे सगळं माहीत असतं. तर त्यांना फक्त प्रोत्साहन द्या, त्यांना या जगात मोकळेपणाने वावरता यावं, आत्मविश्वास त्यांचा वाढावा, एवढंच तुम्ही फक्त करा, बाकी काही नाही. त्या इंजिनिअरिंग किंवा डॉक्टर या नीटच्या परीक्षा याच्यामागे धावाधाव न करता जेवढी आपल्या मुलाची बुद्धिमत्ता आहे ती जाणून घेऊन त्या दृष्टीने विचार करावा असं मला वाटते. मैत्रिणींनो, आज मला मनात आले की तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या आणि या विषयावर थोडंसं बोलावं, म्हणून मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या चॅनेलला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.